रात्रभर गाडी हाकून मला काहीही थकवा वाटत नाही, पण कसारा घाट हा मात्र नेहमीच अंगावर काटा आणतो, असं सांगतो शशिकांत नवरे, नाशिकचा ट्रक ड्रायव्हर. त्या रात्री त्याला खाजगी कंपनीचा माल मुंबईला पोचवायचा होता. वेळ साधारण अकरा वाजताची होती. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते आणि आभाळ सतत ढगांनी भरलेलं होतं. नाशिकहून निघालेला रस्ता बऱ्यापैकी मोकळा होता. गाडीच्या हेडलाईटमध्ये पावसाच्या धारांचा सतत पडणारा तिरका पाऊस चमकत होता. शशिकांतला रात्रभर प्रवास करण्याची सवय होती, पण कसारा घाटाच्या रस्त्याला नेहमीच वेगळं भयकारी वातावरण असायचं. उंच डोंगर, सततचा धुक्याचा पांघरून, रस्त्याच्या वळणावरून येणारा गडगडाटी आवाज आणि कधीकधी तर रस्त्यावर अचानक दिसणारी मानवी आकृती. गाडी घाटाच्या उताराकडे वळली तेव्हा त्याला जाणवलं की आज रस्ता फारच सुनसान आहे. सहसा या मार्गावर ट्रक, बस किंवा कार तरी दिसतात, पण आज मात्र काहीच नव्हतं. फक्त त्याचा ट्रक आणि अंधारात मिसळलेला घाट. गाडी एका तीव्र वळणावर आली आणि अचानक त्याच्या नजरेस पडलं, रस्त्याच्या कडेला एक म्हातारा माणूस, फाटक्या कपड्यात, डोक्यावर टावेल बांधलेला, हात वर करून तो लिफ्ट मागत होता. शशिकांतने ब्रेक दाबला. ट्रक हळूहळू थांबला. त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळं होतं. डोळे खोल गेलेले, पण नजरेत एक विचित्र स्थिरता होती. बेटा, कसारा घाट सोडशील का? म्हाताऱ्याने आवाज दिला. शशिकांत काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिला. बाहेर पाऊस मुसळधार कोसळत होता. रस्त्याच्या कडेला पाणी वाहत होतं. मनात विचार आला, रात्र आहे, घाट आहे, पण म्हाताऱ्याला असं एकटं कसं सोडायचं? त्याने दार उघडलं. म्हातारा ट्रकच्या कॅबिनमध्ये बसला. पण बसल्या क्षणी शशिकांतला अंगावर शहारा आला. त्या म्हाताऱ्याच्या ओल्या अंगातून काहीतरी गंध येत होता. ना घामाचा, ना पावसाचा, तर जळक्या मातीचा आणि ओल्या लाकडाचा. शशिकांतने गाडी पुढे लोटली. घाटात अजून आत शिरल्यानंतर मात्र त्याला जाणवू लागलं. ट्रकच्या केबिनमध्ये अत्यंत थंडावा पसरू लागला. एसी बंद असूनही श्वास घेताना धुक्यासारखा श्वास दिसत होता. तो मागे वळून पाहतो तर म्हाताऱ्याचा चेहरा पुन्हा पांढरा झाला होता आणि त्याचे ते डोळे सरळ रस्त्याकडे न पाहता शशिकांतकडे रोखून बघत होते. शशिकांतचं लक्ष आता रस्त्यापेक्षा त्या म्हाताऱ्याकडे जास्त लागलं होतं. त्याने धाडस करून विचारलं, बाबा, कुठं जायचंय तुम्हाला? म्हातारा क्षणभर काहीच बोलला नाही. फक्त एका विचित्र स्मित हास्याने तो शशिकांतकडे बघत राहिला. मग अचानक होठ हलले आणि मंद स्वरात शब्द बाहेर आले, मी तर इथेच राहतो, घाटात. शशिकांत दचकला. इथेच राहतो म्हणजे काय? घाटात कोण राहणार? यावर तो म्हातारा आणखी काहीच बोलला नाही. गाडी पुढे सरकत होती. बाहेर पावसाचा जोर आणखी वाढला. वळणावर वळताना हेडलाईट समोरून धुक्याचे दाट ढग वारंवार सरकत होते, पण केबिनच्या आत मात्र काहीतरी वेगळंच घडत होतं. शशिकांतने लक्ष दिलं. त्या म्हाताऱ्याचे पायच नव्हते. ओल्या चादरीसारखा कपडा जमिनीपर्यंत लोंबत होता. त्याचा जीव घशात आला, तरीही धीर करून त्याने गाडी न थांबवता पुढे नेली. मनात विचार आला, कदाचित पावसात भास होतोय, मी चुकीचं बघत असेन. पण पुढच्याच क्षणी गाडीच्या केबिनमध्ये कडाडून वास येऊ लागला. जळक्या लाकडाचा, धुराचा आणि काहीतरी कुजल्यासारखा. म्हाताऱ्याने अचानक एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, किती लोकांना मी पाहिलंय इथे. या घाटाने किती जीव घेतलाय माहिती आहे का तुला? शशिकांतच्या हातातून स्टेअरिंग सुटायचं बाकी होतं. तो ओरडून म्हणाला, कोण आहेस तू? उतर माझ्या गाडीतून. तेवढ्यात वीज कडाडली, गडगडाट झाला आणि ट्रकच्या हेडलाईट समोर एक भयानक दृश्य उभं राहिलं. रस्त्याच्या मधोमध एकाच वेळी तीन चार मानवी आकृती उभ्या होत्या. सगळ्या ओल्या, अंगावर फाटके कपडे, चेहऱ्यावरून पाणी वाहत होतं आणि डोळ्यात जीव नव्हता. शशिकांतने लगेच ब्रेक दाबला. ट्रक जोरात घसरला आणि रस्त्याच्या कडेला अर्धा अडकून थांबला. त्याने थरथरत खिडकीतून बाहेर पाहिलं, पण रस्त्यावर काहीच नव्हतं. पुन्हा तो वळून पाहतो, कॅबिनमध्ये बसलेला म्हातारा गायब झाला होता. फक्त त्याच्या जागी ओल्या चिखलाचे ठसे उरले होते. शशिकांतचा घसा कोरडा पडला. त्याने गाडी सुरू केली आणि कसाबसा घाटाचा उतार उतरून पुढे गेला. पण त्याच्या मनातून एक प्रश्न काही केला जात नव्हता. मी खरंच कुणाला उचललं होतं का, की कसारा घाटाने पुन्हा एक खेळ केला माझ्याशी? शशिकांत कसाबसा गाडी घाटातून खाली घेऊन गेला. हृदयाचे ठोके जोरजोराने वाढले होते आणि हातावर घामाच्या धारा फुटल्या होत्या. गाडी चालवत असतानाही तो सतत मागच्या आरशात बघत होता. तो म्हातारा परत तर बसला नाही ना? कसारा घाट संपता संपता एक चौकी आली. पोलिसांची एक छोटी चौकी. शशिकांत थांबला. गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि तो थेट चौकीत शिरला. तिथल्या दोन पोलिसांना सगळं सांगितलं. त्याचा आवाज थरथरत होता. साहेब, घाटात म्हातारा भेटला. तो ट्रकमध्ये बसला, पण अचानक गायब झाला. पोलीस शांतपणे ऐकत होते. त्यांच्यापैकी एका हळू आवाजात विचारलं, तुला त्याने काय सांगितलं? शशिकांत घाबरून म्हणाला, तो म्हणाला मी इथेच राहतो घाटात. क्षणभर सगळं शांत झालं. बाहेर पावसाचा आवाज होता. त्या दोन्ही पोलिसांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मंद हसले. शशिकांतच्या अंगावर काटा आला. त्याने धीर करून विचारलं, काय झालं? तुम्ही का हसता? पोलिसांनी थोडं पुढे झुकून कुजबूज केलं, कारण आम्ही सुद्धा त्या म्हाताऱ्यासारखेच आहोत. शशिकांत गोंधळून मागे सरकला. तो घाबरत चौकीच्या दाराकडे बघतो, पण दार बंद झालेलं होतं. तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं, त्या दोन्ही पोलिसांच्या डोळ्यात पांढरट धुके भरलेलं होतं. चेहरे अचानक काळसर होत गेले. त्यांच्या वर्ध्यावरून पावसाचं पाणी नाही तर रक्ताचे डाग ठिकपत होते. हा घाट आमचा आहे, अजून किती जीव घेणार आहोत ते तुला लवकरच कळेल, एक पोलीस गुरगुरत म्हणाला. शशिकांत ओढून चौकीच्या बाहेर पळाला, पण बाहेर काहीच नव्हतं. ना चौकी ना पोलीस, फक्त पावसात भिजलेला रस्ता आणि धुक्याने भरलेला घाट. तो मागे वळून बघतो तर त्याचा ट्रक मात्र तिथे उभा होता. पण केबिनच्या आतून पुन्हा त्या म्हाताऱ्याचा थंड हसण्याचा आवाज ऐकू येत होता. शशिकांत थिजलेल्या अवस्थेत ट्रकजवळ पोहोचला. पाऊस असूनही मुसळधार कोसळत होता, पण आता त्याला त्या पावसाचा आवाजसुद्धा वेगळा भासत होता. जणू कुणीतरी कानात कुजबूज करतंय. त्याने धाडस करून ट्रकचं दार उघडलं. केबिन पूर्ण अंधारात बुडालं होतं, पण आत बसल्यावर त्याला जाणवलं कोणीतरी त्याच्या शेजारी बसलेलं होतं. हळूहळू डोळे सवयीने अंधाराशी जुळले आणि त्याने पाहिलं तर परत तोच म्हातारा. त्याचा चेहरा आता अजून भयानक दिसत होता. त्वचा काळसर झालेली आणि डोळे पांढरे शुभ्र, पूर्णपणे रिकामे. मी सांगितलं ना, घाटात आम्हीच आहोत, तो म्हातारा फुसफुसला. शशिकांतचा जीव गळ्याशी आला. त्याने घाईघाईने ट्रक सुरू केला आणि वेळागत रस्ता पकडला. गाडी घाटाच्या वळणावरून धडधडत खाली उतरत होती, पण काहीही केलं तरी म्हातारा केबिनमधून हलत नव्हता. काही वेळाने त्याला जाणवलं, मागच्या सीटवर अजून कोणीतरी आहे. त्याने आरशात पाहिलं आणि तो थरथरला. मागच्या सीटवर ते दोघे पोलीस बसलेले होते, ज्यांना तो थोड्याच वेळापूर्वी चौकीत भेटला होता. त्याचे डोळे अजूनही पांढरे आणि चेहऱ्यावर मृतासारखा काळसर रंग. ते एकसाथ म्हणाले, घाटाने घेतलेला जीव परत मिळत नाही. आता तूही आमच्यातलाच एक. शशिकांतने जोरात ब्रेक दाबला. ट्रक थांबला आणि तो बाहेर पळाला. रस्त्याच्या मधोमध उभा राहिला, पण ट्रकमध्ये आता म्हातारा ना पोलीस कोणीही नव्हतं. फक्त घाटातून गळगळणारा आवाज येत होता आणि पावसांच्या धारांमध्ये त्याला कुणीतरी स्पष्ट ऐकू आलं, शशिकांत, पुढचा नंबर तुझाच आहे. शशिकांत थिजलेल्या अवस्थेत घाटाच्या रस्त्यावर उभा होता. त्याने डोळे सोडले, पण समोर काहीच नव्हतं. तो हादरून रस्त्याच्या कडेने चालू लागला. काही वेळाने त्याला समोर एक टपरी दिसली. अंधुक प्रकाशात पेटत्या लालटेनच्या उजेडात तो पळतच तिथे गेला. टपरीवाल्याने त्याच्याकडे पाहिलं आणि शांत आवाजात विचारलं, काय रे शशिकांत, अजूनही घाट तुला सोडत नाही का? शशिकांत दचकलाच. तुम्हाला माझं नाव कसं माहीत?
टपरीवाला फक्त हसला. तू पाहिलंच नाहीस रे, बऱ्याच ड्रायव्हर्सने हा अनुभव घेतलाय. तो म्हातारा, ते पोलीस, हे सगळं खरं आहे, पण आता ते जिवंत नाही. शशिकांतच्या अंगावर काटा आला. म्हणजे? टपरीवाला गंभीर झाला. काही वर्षापूर्वी इथे एक बस दरीत कोसळली होती. त्यातले प्रवासी वाचले नाहीत. त्या मृताच्या आत्मे अजूनही इथं भटकतात. पण खरी गोष्ट एवढीच नाही. तो थोडा थांबला. त्या अपघातात दोन पोलीस आणि एक म्हातारा ड्रायव्हर होते. ते तिघेही मरण पावले. तेव्हापासून घाटाच्या रस्त्यावर जे कोणी त्यांना भेटतं ते परत सुरक्षित जात नाहीत. शशिकांतचा घसा कोरडा पडला. त्या टपरीवाल्याकडे मदतीसाठी पाहू लागला. मग मी काय करू? टपरीवाला मंद हसला. त्याच्या चेहऱ्यावर लालटेनचा प्रकाश पडला आणि शशिकांतचे डोळे विस्फारले. टपरीवाल्याचे डोळे पांढरे शुभ्र झाले होते. तो म्हणाला, काय करशील आता, तू आधीच घाटाचा झाला आहेस. टपरीवाल्याचे पांढरे डोळे पाहून शशिकांत मागे सरकला. त्याचा घसा कोरडा पडला होता. तो पळण्यासाठी वळला, पण बाहेरचं दृश्य पाहून थिजलाच. रस्त्याच्या कडेवर तोच म्हातारा, ते दोन पोलीस आणि अजून कितीतरी धुसर आकृत्या उभ्या होत्या. सगळे शशिकांतकडे बघून हलक्या आवाजात हसत होते. त्यांचे आवाज पावसाच्या सरीसोबत मिसळून घाटभर घुमू लागले. ये ये आमच्या सामील हो. शशिकांत धावतच ट्रककडे परतला. कशीबशी गाडी सुरू केली आणि घाटाच्या रस्त्यावरून वेड्यासारखा खाली उतरू लागला. डोंगराच्या वळणावर गाडी धावत असतानाच त्याच्या आरशात काहीतरी दिसलं. ट्रकच्या मागच्या बाजूला ओल्या काचेला तोच म्हातारा टेकून उभा होता. तेच पोकळ डोळे आणि चेहरा पूर्ण रक्ताळलेला. शशिकांत किंचाळला. त्याने डोळे मिटून स्टेअरिंग घट्ट धरलं, पण डोळे उघडल्यावर ट्रक काहीच चालत नव्हता. तो रस्त्याच्या कडेला बंद पडलेला उभा होता. सकाळचा उजेड पसरलेला आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. शशिकांतने थरथरत्या हातांनी गाडीचं दार उघडलं. बाहेर गावचे काही लोक जमा झाले होते. त्यापैकी एक म्हणाला, काय रे भाऊ, रात्रभर गाडी इथेच उभी होती, तू आत बसून काय ओरडत होतास? शशिकांतने आश्चर्याने आजूबाजूला पाहिलं. ना म्हातारा, ना पोलीस, ना टपरीवाला, काहीच नव्हतं. फक्त घाटाच्या ओलसर रस्त्यांवर पावलांचे ठसे अजूनही स्पष्ट दिसत होते. ट्रकच्या दारापासून थेट दरीच्या दिशेने जाताना. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.